समस्त महाराष्ट्रातील माझ्या मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Career गुरुकुलमध्ये मी सरोज आमच्या टीमतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करते. हा Channel काढण्याचं कारण असं की आम्ही नुकताच एक सर्वे केला, त्यात आम्हाला असं आढळून आलं की आपल्या महाराष्ट्राला एक पुरोगामी राज्य म्हणून संबोधले जाते. म्हणजेच काय, विकासाच्या मार्गावर चालणारे राज्य. पण आमच्या सर्वेनुसार असं दिसून आलं की आपल्या भारत देशात जेवढ्या मोठमोठ्या कंपनीज, बँका, संस्था, रेल्वे तसेच navy, air force, army, I A S, I P S, I R S, I F S इत्यादी ह्या सर्व पदांवर महाराष्ट्रातील Marathi मुलामुलींचे प्रमाण अगदी कमी आहे. म्हणजे काय, शून्य ते शून्य पॉईंट दहा टक्के पर्यंतच Marathi मुलं आणि मुली ह्या पदांवर आहेत असे दिसून येते. हे प्रमाण फारच कमी असून बाकी सर्व पदांवर अमराठी भाषिक लोकांचीच भरती आहे. याचाच अर्थ असा नाही की ते सर्व लोक या पदांसाठी अपात्र आहेत किंवा पात्र नाहीत, पण त्यांच्या तुलनेत Marathi मुला-मुलींची संख्या कमीच आहे. पण याचा अर्थ असाही नाही की आपली Marathi मुलं हुशार नाहीत. आपल्या मराठमोळ्या मातीतूनच नावारूपाला आलेली अशी काही नावं म्हणजे सिटी ग्रुपचे C E O, chief executive officer Shri Vikram Pandit, सेबीचे chairman Shri Chandrashekhar Bhave, scientist Shri Vijay Bhatkar ज्यांनी पहिला परम सुपर कॉम्प्युटर बनवला, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे director Shri Anil Kakodkar, C S I R centre of scientific and industrial रिसर्चचे director general Shri Raghunath Mashelkar, astrophysicist Shri Jayant Narlikar ज्यांनी अल्बर्ट आईन्स्टाईनच्या थिअरीशी निगडीत तशीच दुसरी थिअरी शोधून काढली आहे. आणि सध्या गाजत असलेलं नाव, प्रसिद्ध व्यक्तिमत्व I P S officer Shri Vishwas Nangare Patil, NASSCOM म्हणजेच National Association of Software and Service Companies चे president Shri Kiran Karnik, N I I T म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे हेड श्री राजेंद्र पवार, टिपको कंपनीचे सी ई ओ श्री विवेक रणदिवे इत्यादी ही सर्व सहकारी तसेच खाजगी नोकरीत उच्च पदापर्यंत पोचलेली माणसे. काही नावं अजूनही आहेत, पण ती सर्व पाहिली तरी Marathi भाषिकांचे प्रमाण सरकार दरबारी कमीच दिसून येते. महाराष्ट्राची एकूण जनसंख्या बारा करोड.
त्यापैकी सहा ते सात करोड हा आकडा तरुण युवा वर्गाचा. त्यापैकी दोन ते तीन करोड हे शहरात राहणारे, बाकी सर्व म्हणजे तीन ते चार करोड युवा जनसंख्या ही खेड्यापाड्यात राहणारी. तरी सुद्धा मोबाईल मात्र सर्वांच्या हातात दिसून येतो. या यंत्राचा उपयोग ज्ञान वाढवण्यासाठी न करता टिकटॉक सारखे व्हिडिओ बनवण्यासाठी केला जातो. सर्वच टिकटॉक व्हिडिओ काही निरर्थक नसतात, पण खेड्यापाड्यात शिक्षणाविषयी आवश्यक असणाऱ्या ज्ञानाचा अभाव आहेच. दहावी बारावी नंतर कोणत्या शाखेत प्रवेश घ्यायचा, सरकारी परीक्षा म्हणजेच I A S, I P S सारख्या परीक्षांसाठी कशी तयारी करायची, कुठला कोर्स निवडायचा, कुठल्या शाखेत प्रवेश घेतल्यानंतर कुठले विषय निवडावे हेही कित्येक जणांना माहीत नाही. या सर्व गोष्टींची संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत आमच्या Career Gurukul YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तेव्हा अशा खूप साऱ्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या Career Gurukul चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तसंच आमच्या Career Gurukul चॅनलला लाईक आणि शेअर करा, कमेंट देखील करा. आपल्या शंका दूर करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि हो, आमच्या सोशल मीडिया इंस्टाग्राम आणि ट्विटरच्या हँडलना सुद्धा फॉलो करा. फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. तसंच तुमच्या Career Gurukul चॅनलबद्दल मिळालेली सर्व माहिती आपल्या महाराष्ट्रातील गरजू आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत जरूर जरूर पोचवा. तुमच्या भविष्याच्या यशस्वी वाटचालीसाठी भेटूया आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. धन्यवाद.